24 गावांना 100% भेटणार. 35 गावचं पाणी आणल्याशिवाय फेटा बांधणार नाही.
पोपटपंची बोलून आमचे आदरणीय ढोबळे सर बोलत बोलत गेले.
35 गावचं सगळं पाणी इथं येणार. विरोधक बोलल्याशिवाय काम होणार नाही. भारत नाना भालके साहेबांना सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं.
खुर्ची पकडायचं, निवडून जायचं. थोडंफार करून दाखवले. बोले तैसा चाले, त्याची वंदावी पावले. अगोदर जे झालेले आमदार खासदार असतील ते अगोदर गोड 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 बोलायचे नाही, पाणी आल्याशिवाय राहणारच नाही. आम्ही बहिष्कार टाकलेलो होता, पाणीदार आमदार आम्हाला पुन्हा भेटणार नाही. या दुष्काळामध्ये जन्म झाला तर या दुष्काळामध्ये मरणार नाही.
पाणी येणार की नक्की 100%.
खोटेच बोले, निवडून आले.
तर खायची निघून जायची. म्हैसाळच्या पाण्याचं पूजन केलं.
आता भारत नानासाठी तुम्ही काही विचारू नका, कारण तो माणूसच हयात नाही. खोटं नाटं बोलणारा आमदारच नव्हे.
ते पाणी येईल का?
पाणी येईल की साहेब, पाणी येणार.
ह्याच्या अगोदर जे आश्वासन मिळालेच होते.
काय सांगते ते लोक त्यावेळी प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी 2 वेळा राजकारण केले आणि 25 वर्ष राजकारण केले. पाणीसुद्धा आणून पाण्यावरच सगळं त्यांचं होतं. पाणी काय आणलं नाही साहेब. त्यावेळी समाधानदादा आवताडे साहेबांनी ते पाऊल उचलले, ते पाणी 24 गावांना 100% भेटणार.
ह्याच्या अगोदर मी पंढरपूरून आले होते ना, असं सांगितलं.
आलं होते साहेब, सांगते ती तसं येतेच म्हणून सांगते ते. काही सुद्धा पाणी ते उगं ढकलत नेलेत साहेब. त्यामुळं पाण्याचं काय ते गॅरंटी नव्हतं. ह्यावेळी फडणवीस साहेबांना काय निर्णय घेतले त्या निर्णयानुसारानं 24 गावाला आणि 35 गावचं सगळं पाणी इथं येणार, कुठं काम तटणार नाही.
बहिष्कार टाकायचं, 24 गावांनी बहिष्कार टाकायचा.
आता सांगायचं साहेब, बहिष्कार टाकायचं म्हटलं तर त्यांचं कामच नाही म्हणून त्यांनी बहिष्कार टाकणं सांगणं ते गरजेचं होतं. मग आता पाणी आल्यावर बहिष्कार टाकण्याचं काही सुद्धा
पण त्यांचं मत आहे अजून बी कागदावर नाही म्हणते तोंडी आहे.
असं म्हणते साहेब. आता बघा, विरोधक लोक बोलणारच, काम करणार, बोलणार, चालणार. काम केले विरोधक बोलल्याशिवाय काम होणार नाही, हे सुद्धा ऐकून घेऊन ते काम करावं लागतं साहेब. लोकांचं जनतेचं आहे, जनता. मी एक बोलतो, मी समाधानदादाचं बोलतो, दुसरं काय म्हणतंय ते काय बोलतंय असं म्हणणारे लोक आहेत साहेब. हे 100% काम 24 गावचं मिटणार आहे ह्या यांच्या आमदारामुळं.
ह्याच्या अगोदरच्या आमदारांना बी म्हणले होते ना.
म्हणलं होतं साहेब, अजून फेटा बांधले नव्हते त्यांनी. फेटा भारत नाना भालके साहेबांना सांगितलं होतं, आश्वासन दिलं होतं, मी 24 गावचं 35 गावचं पाणी आणल्याशिवाय फेटा बांधणार नाही. ते अल्पसंख्याक त्यांच्या तलकीनं निधन झाल्यामुळं त्यांचं कार्य चांगलं होतं म्हणून ते असं होऊन त्यांनी समाधानदादाचं ह्यांच्या कालामध्ये 1.5 वर्षामध्ये, कोरोना काळात 1.5 वर्ष गेलं, या 1.5 वर्षा कालामध्ये ह्यांचं काम भरपूर निधी आणलेत आणि आतासुद्धा निधी आणणार आहेत, एवढं मी सांगतो.
मला
वाटतंय येईल, वाटतंय आणत्याली.
हा
होय होय
मग ह्याच्या अगोदर बी बऱ्याच जणांनी म्हणले होते ना पाणी आण.
म्हणते, पण आता टाइम असतो ना, टाइम आल्यावरती उद्या दिवस कसा उगवतो हा भाग आहे ना. ती म्हणतायत ना, आता ज्ञान आहे, ज्याचं ज्ञान मोहरत जाणार, ज कमी आहे त्याचं कमी राहणार. ज्ञान जसं मुलं वडील वाड्याने असला मुलगा बॅलिस्टर होतो, ज्ञान असतं हे. हे म्हणजे ज्या जन्माला आला तो कृतीच असते, ते देवच असतो, ती उजीड पडत असतो. हा.
आता लोकसभेचे इलेक्शन आले म्हणून पाणी आणले असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतंय की येईल वाटतंय. हा.
आता इलेक्शन आले म्हणून आश्वासन दिले आहे का पाणी गेलं असं वाटतं?
येतंय, खात्रीने येणार की केलं तर ते त्याचा बघितलं पाहिजे ना. हा, योजना माणसातनं कुठली वस्तू कशी ही
काय 24 गाव इकडे कर्नाटकला जायचं म्हणते बहिष्कार टाकून.
आता ते ज्ञानावर आहे ना, कोण जाणार कोण राहणार. हा, ते असं आहे ना, ते मनावर नाही, मन हीच देव आहे. आता म्हणताल एक.
मी बरेच आमदार म्हणून या ठिकाणी आमच्या तालुक्यामध्ये पोपटपंची बोलून आमचे आदरणीय ढोबळे सर बोलत बोलत गेले, परंतु 10 वर्षाचा काल गेला तरीसुद्धा त्यांनी एकही कार्य करून दाखवलेलं नाही. फक्त इलेक्शन पुरतं यायचं, निवडून यायचं, खुर्ची पकडायचं, निवडून जायचं, कार्य तर कुठलंच नाही. परत त्यांचं बोलणं थांबल्यानंतर आदरणीय भारत भालके आले, त्यांनी सुद्धा 10 वर्ष कार्य केले, परंतु त्याही कार्यामध्ये त्यांनी थोडंफार करून दाखवले. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले या म्हणीप्रमाणे आदरणीय समाधान दादांनी रात्र थोडी परंतु कार्य जास्त या म्हणीप्रमाणे टाइम त्यांना अगदी 2.5 वर्षाचा कार्यकाल भेटला. 2.5 वर्षाच्या कार्यकालामध्ये 1 वर्ष ते 1.5 वर्ष कोरोनामध्ये गेले आणि फक्त राहिलेल्या या 1.5 वर्षाच्या कार्यामध्ये आदरणीय समाधान दादांनी भरपूर असं जीवापेक्षाही जास्त कार्य करून दाखवलं. हेच नाही तर अधिक करून दाखवतात, मग जगाला सांगतात. परंतु याही अगोदर जे झालेले आमदार खासदार असतील ते अगोदर गोड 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 बोलायचे, बोलून बोलून झाल्यानंतर 100 शब्द ज्या वेळेला बोलतात त्यावेळेला एक कार्य करून दाखवायचे असे होते. परंतु हे आदरणीय समाधान दादा तसे नाही, तर ते काम करतच असतात आणि ते त्यांना या 24 गावच्या पाणी आम्हाला येईल असं वाटणार नाही, पाणी आल्याशिवाय राहणारच नाही.
येईल वाटतंय का पाणी तुम्हाला? येईल वाटतंय का पाणी?
का तर आम्ही त्या 34 गावच्या पाण्यामध्ये आमचं एक गाव आहे शिवणगी म्हणून गाव आहे, नाही नाही 34 गावच्या पाण्यामध्ये आमचं गाव आहे.
24 गाव मग बहिष्कार टाकला होता ना काय कर्नाटक?
आम्ही बहिष्कार टाकलेलो होतो त्यावेळेला, एकदा दोनदा इलेक्शनला आम्ही बहिष्कार टाकून आम्ही इलेक्शन मतदानच केलेलं नाही. त्यावेळेला काही थोडंफार मागं पुढं झाल्यानंतर पुढं ते पाईपलाईन वगैरे किंवा पिण्याच्या पाण्यासाठी वगैरे त्यांनी काही प्रयत्न केले, परंतु त्यातूनही आम्हाला पाणी पाईपलाईन केले निघून गेले, ते पुढं पाईपलाईन करत गेल्यानंतर पाठीमागे ते पाईपलाईन फुटत आले, त्यामुळे तेही कार्य आपणाला तडीस गेलेलं नाही. परंतु आदरणीय समाधान दादांनी ज्या वेळेला या पाण्याच्या प्रश्नासाठी 35 गावच्या पाण्यासाठी ज्या वेळेला मागे लागले त्यावेळेला त्यांनी मागं लागून ते सर्व पाईपलाईन करून घेतले. ते करूनच घेतले नाही तर एकदा असं ठाम निश्चय केलं की या ठिकाणी पाणी आल्याशिवाय आम्ही हलणार नाही, असं एक 2-3 तास थांबले आणि त्यांनी वरच्या अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की आम्हाला या गावाला पाणी सोडलंच पाहिजे, असं निश्चय करून एक महिनापर्यंत त्यांनी आम्हाला एक आठवडाभर या गावाला, एक आठवडा त्या गावाला, असं आशबेवाडी, सलगर, शिवणगी, सोड्डी अशा गावाला त्यांनी पाणी सोडलं. आणि तिकडे सुद्धा आता काही कारणास्तव ते मागं बंद पडलेलं आहे. ते काही तर दुरुस्त झाल्यानंतर आम्हाला आता 8 दिवसामध्ये पाणी सोडतो म्हणून सांगितलं. आणि याही 24 गावचा पाण्याचा प्रश्न बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले या म्हणीप्रमाणे त्यांनी जसं बोलतात त्या पद्धतीनं त्यांनी कार्य करून दाखवल्याशिवाय राहत नाही, ही आम्हालाही एक विश्वास आहे. त्यामुळं ते कार्य करणार आणि त्या गावाला पाणी आणणार हे निश्चित आहे. त्यामुळं असा पाणीदार आमदार आम्हाला पुन्हा भेटणार नाही. त्यामुळं या मातृभूमीत जगेन, या मातृभूमीत जन्म झाला, या दुष्काळामध्ये जन्म झाला तर या दुष्काळामध्ये मरणार नाही, असं त्यांचा एक शब्द होता. त्या म्हणीप्रमाणे त्यांनी या दुष्काळामध्ये ते मरणार नाही तर या दुष्काळाला त्यांनी हटवून सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही, हीच एक त्यांची इच्छा आहे. आणि त्या इच्छेप्रमाणे 100 शब्दातून आम्हाला एक 80 का होईना शब्द पूर्ण करणार. 20 शब्द गेलं तर जाऊ द्या, पण बाकीचे सगळे याच्या अगोदर त्यांनी सर्व खोटेच बोलले, निवडून आले, खुर्ची पकडले, पण हा खोटे बोलणारा आमदार नाही असं आमच्या मनाशी ते आम्ही ग्वाही देतो. आमचं मनही आम्हाला साक्ष देतं, त्यामुळं ते कार्य करून दाखवतात. ही
पाणी येणार की नक्की 100%.
होय.
हा, पाणी 100%.
ह्याच्या अगोदर बी लोकप्रतिनिधींनी बऱ्याच वेळा
नाही नाही, बाकीची पाणी आणणं आणि ही पाणी आणणं पश्चिमी लोक होती. कुठलं जर टोकन आलं, पठाड्या ओढवणं, पाणी आणलं, मतं खायची, निघून जायची. हे मंत्रिमंडळातल्या मंजुरीतलं पाणी आहे. हे पाणी 100% मिळणार.
होय. म्हणजे अगोदर बी पाणी आणलं होतं असं?
असं नाही नाही नाही, कोणी काय आणलं नाही.
पूजन केलं होतं आमदार साहेबांनी याच्या अगोदर?
नाही नाही.
भारतनाने बरेच वेळा.
नाही नाही, पूजन केलं नाही. ह्याचं पाण्याचं पूजन नाही, म्हैसाळच्या पाण्याचं पूजन केलं.
आता भारत नानासाठी तुम्ही काही विचारू नका, कारण तो माणूसच हयात नाही, तो मरून गेलाय. आता त्याच्या सांगून तर त्याचा उपयोग काय होणार आहे का? चालू काय आहे ते विचारा. पाणी 100% येणारच आहे, त्यात काय वादच नाही. असाही आमदार जे आहे दिलेला शब्द पाळल्याशिवाय सोडणार नाही कधी. खोटं नाटं बोलणारा आमदारच नव्हे, खरंच करून दाखवणार बोललेला शब्द. 35 वर्षाच्या काळात आमच्या गावाला 2 लाख कधी निधी आला नव्हता, आज 10 कोटी निधी आला आमच्या गावाला आमदार नाना. त्यामुळे आमचा पूर्ण विश्वास आहे आमदारवर. पाणी 100% येणार, कुणी काय बी अफवा उठवू द्या. हां, त्यामुळे काय अडचण नाही, पाण्याची अडचण नाही, 100% येणार.